आज आपण बनवूयात भरली चिवचिव मिरची. त्यासाठी मी एक टोमॅटो, एक कांदा एक कट करून घेतले, जिरे, आलं, लसूण, थोडंसं कढीपत्ता, थोडासा हिंग, बारीक केलेला कांदा, हे आले लसूण आणि जिरे. आता हे आपण 1-2 चमचे बेसन पीठ घेतले, थोडीशी हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, थोडासा धणे जिरे पूड, हे मीठ. मसाले आपले खाली न लागता शिजतील. अर्ध्या कपापेक्षा कमी थोडंसं पाणी टाकू आणि झाकून ठेवू, म्हणजे मिरची शिजेल आणि मसाले करपणार नाही. एक 8 ते 9 मिनिट शिजायला वेळ लागला तर तयार आहे आपली मसाला चिवचिव मिरची. चला तर तयार आहे आपली मसाला चिवचिव मिरची. तुम्ही पण ट्राय करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा.